गाईच्या दूध अनुदानामध्ये वाढ, महायुती सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलाय. दुधाचे दर पडल्याने सरकारने शेतकऱ्यांच्या हिताचा हा निर्णय घेतलाय. राज्य सरकारकडून 7 रुपये अनुदान, हे अनुदान बँक खात्यात जमा होणार आहे, तर याचा लाभ शेतकऱ्यांना 1 ऑक्टोबर पासून मिळणार आहे. राज्यातील सहकारी आणि खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या उत्पादकांना देण्यात येणाऱ्या 5 रुपयांऐवजी 7 रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलाय. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर 35 रुपये भाव यापुढेही मिळत राहणार आहे. दूध संस्था दूध उत्पादकांना प्रति लिटर 28 रुपये देतील, तर शासन वरील 7 रुपये अनुदान देईल. शासनाचे प्रति लिटर 7 रुपये अनुदान दूध उत्पादकांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात येतील. राज्यात गाईच्या दुधाचे दर पडल्याने दूध उत्पादकांना अनुदान देण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. ही योजना 1 ऑक्टोबर 2024 पासून राबविण्यात येणार आहे.